शासनाविरोधात घोषणाबाजी केल्याचा ठपका ठेवत शिक्षक आमदार सुधाकर अडबाले यांच्यासह पंधरा जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केल्याने खळबळ उडाली आहे. यातील दोघांना अटक करण्यात आली आहे. तीस वर्षांपूर्वी भद्रावती तालुक्यातील शेतजमीन निप्पॉन डेन्रोने अधिग्रहित केली होती. मात्र हा प्रकल्प सुरू झालाच नाही. आता यातील काही जमीन ग्रेटा कंपनीला देण्यात आली आहे. वाढीव मोबदल्यासाठी प्रकल्पग्रस्तांचे आंदोलन सुरू आहे. बुधवारी आमदार अडबाले यांच्या नेतृत्वात तेलवासा मार्गावर प्रकल्पग्रस्तांच्या आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी बैठक बोलावण्यात आली. या बैठकीला वासुदेव ठाकरे, प्रवीण सातपुते, अनुप खुटेमाटे, मधुकर सावनकर आणि इतर पंधरा वीस जण उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी प्रक्षोभक भाषणे केली आणि शांतता भंग करण्याचाही प्रयत्न केला. कंपनीच्या बोर्डाची तोडफोड केली. शासनाविरुद्ध निषेधात्मक घोषणाबाजी केली. निषेध दर्शवणारे फलक दाखवले आणि महाराष्ट्र पोलीस कायद्याचे उल्लंघन केल्याच्या कारणावरून भद्रावती पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. शासनाविरोधात घोषणाबाजी केल्याचा ठपका ठेवत शिक्षक आमदार सुधाकर अडबाले यांच्यासह पंधरा जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. यातील दोघांना अटक करण्यात आली आहे.